वेद प्रतिपाद्य जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा आत्मरूपा आत्मरूपा. देव तुझी सकलार्थमती प्रकाश म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी अवधारी जोजी अवधारी जोजी. भगवंता तू कसा आहेस? ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या. भगवंता तू सर्वांच्या आधी असणारा भगवंत तूच आहेस, ज्याचं वेदानं प्रतिपादन केलंय असा भगवंत तूच आहेस. नव्हे नव्हे स्वतःला स्वतः जाणणारा स्वयंसिद्ध असणारा भगवंत देखील तूच आहेस आणि सर्वांच्या आत्मरूपानं नटलेला भगवंत एकमेव तूच आहेस. का म्हणतो तूच आहेस? तर माऊलींनी सांगितलंय, सकारात्मक शब्द वापरलाय, देवा तूच गणेशू, तुझ्या वेगळा दुसरा कोणी नाही. म्हणून माऊली सांगतात देवा तूच गणेशू, तुझ्याशिवाय दुसरा कोणी नाही. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात तो हा देवाचाही देव, काय कळी काळाचा देव, वेद जया गाती श्रुती नेती नेती म्हणती. आणि तुका म्हणे निज आणि रूपडे हे तत्वबीज, असा असणारा तत्वबीज भगवंत तूच आहेस. म्हणून कार्याच्या आरंभी तुला वंदन आहे. कथा कल्पतरू नावाच्या ग्रंथामध्ये सुद्धा भगवंताचं वर्णन करत असताना सांगतात ओम नमोजी अनंता, तू कार्य कारण करता, सगुण निर्गुण उभयंता, तूच देवा. सगुणही तूच आहेस आणि निर्गुणही तूच आहेस. कोणी निर्गुणाचं भजन करत असेल, कोणी सगुणाचं करत असेल, पण तू सगुणही तूच आहेस आणि निर्गुणही तूच आहेस. असा असणारा भगवंत तूच आहेस. शब्द शब्दावर भजन होणार आहे आज. हा, म्हणजे कसं लय दिवसाला भेट झाली बबलू पाटलाची. बराच वेळ वाट बघलो वेळगावच्या फाट्यावर येऊन बबलू पाटलाला मोरी टाकला वास तरी आपण माग माग जायचे म्हणून. नाही तर पायात पाय अडका अडकी जर केलं तर उद्याचे दोन वाजायचे, तर बुंदी खाऊन घरला जायचंय आपल्याला. दोन पोत्याचा कार्यक्रम आहे म्हण, फार अट्टहासानं कार्यक्रम ठेवलाय. या अट्टहासामध्ये कुठलीच बाधा येणार नाही. जय जय नमो गणनायका गजवदना विघ्नहरका तू कसा आहेस? विघ्नाचा हरण करता भगवंत तूच आहेस. कुठल्याही कार्यात विघ्नाची बाधा न येऊ देणारा तू आहेस. म्हणून तुझ्या चरी कार्याच्या प्रसंगी सुरुवातीला वंदन आहे. ऐका सज्जन आदरणीय तालुक्यातून खुड्याच्या वाडीचे आदरणीय काशीनाथ महाराज मेटकर हे देखील या ठिकाणी आजच्या या भजन सेवेसाठी उपस्थित आहेत. सर्व उपस्थितांच्या चरणी माझ्या भजनमंडळाच्या वतीनं साष्टांग वंदन करतो. आपला अधिकचा वेळ न घेता मी माझ्या थेट गणेश वंदनकडे होतो.
कोण्या तरी वाडीची.